नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. गणपती उत्सव एका दिवसावर आलाय आणि लाडक्या गणरायाला घरी आणण्यासाठी लगबग सुरू झाली. नोकरदार मंडळी आपापल्या गावाकडे पळतायत. गणेशोत्सवाची धूम आमच्या कोकणात फार मोठी असते, पण कोकणवासियांच्या वाटेत यंदाही सालाबादप्रमाणे खड्डे चाललेले आहेत. कारण आश्वासनांचे कागदी घोडे नाचवणाऱ्या सरकारने आणि प्रशासनानं त्यांची आश्वासनं कशी सर्वसामान्यांना खड्ड्यात घालणारी आहेत याचं यंदा पुन्हा एकदा नव्यानं प्रात्यक्षिक दिलंय. गेल्या वर्षी गणेशोत्सवासाठी highway ची एक लेन सुरू करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी गणपती महिनाभरावर येईपर्यंत रस्त्याबाबत ब्र काढल्याचं सुद्धा आठवत नाहीये. दरम्यानच्या काळात दुरुस्त झालेली पहिली लेन सुद्धा खड्ड्यात गेली आहे. highway वरचे उड्डाण पुलाचे गर्डर खांबावर पडायची वाट पाहून पार थकलेले आहेत. नाही म्हणायला कोर्टाने सारवा खडसावल्यानंतर रस्त्यावरचे खड्डे भरायला सारवासारव करायला सुरुवात झाली, पण इथे रस्त्याऐवजी सर्वसामान्यांच्या तोंडालाच डांबर फासलं गेलंय. एकीकडे कोकणचा कॅलिफोर्निया करायच्या बाता राजकारणी करतायत, पण खड्ड्यात गेलेले रस्ते पाहता येवा कोकण आपला असा हे कुठल्या तोंडानं आम्ही म्हणणार आहोत? कोकणात कंत्राटदार राजकारणी रस्त्याच्या कामात अडचणी आणतात असं मध्येच highway मॅन असलेल्या गडकरींनी सांगितलं होतं. त्यांना पुढारीचा प्रश्न आहे, तुम्ही नक्षलग्रस्त भागात highway बांधले, बिहारमध्ये रस्ते बांधले, तिथं काय केलं? तेच इथंही करा की. highway मॅन कोकणात का फेल होतात? की कोकणवासी सहनशील आहेत म्हणून त्यांना गृहीत धरलं जात आहे? अडचण नेमकी काय आहे आमचे रस्ते गुळगुळीत करण्यामध्ये? आणि याच संदर्भातल्या चर्चेत सहभागी होत आहेत भाजपचे कोकणातले नेते प्रमोद जठार, मनसेचे संदीप देशपांडे आपल्यासोबत आहेत, रायगडमधले पत्रकार मनोज खांबे आपल्यासोबत आहेत आणि दैनिक पुढारीच्या रायगड आवृत्तीचे प्रमुख जयंत धुळप आपल्यासोबत आहेत. मी धुळप सरांपासून सुरुवात करणार आहे. धुळप सर, 17 वर्ष एखादा highway हा बनूच शकत नाही, वारंवार दुरुस्ती करून सुद्धा हा रस्ता फक्त आणि फक्त खड्ड्यात जातो. काय म्हणायचं या प्रकाराला?
त्याच्यामध्ये नम्रताताई, मी एक स्पष्टपणे सांगेन की कोकणातल्या या मुंबई गोवा महामार्गाच्या बाबतीमध्ये इच्छाशक्तीचा 100% अभाव हा कोकणातल्या जनतेने गेला 17 वर्ष अनुभवलेला आहे.
बर.
आणि याच्यातला एक भाग असा आहे की 17 वर्षामध्ये दरवर्षी येणारे मुख्यमंत्री असतील किंवा मंत्री असतील, त्यांचं एकच आश्वासन गणपतीच्या पूर्वीच्या पाहणीच्या वेळेला असतं की यावर्षी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मुंबई गोवा महामार्ग हा खड्डेमुक्त असेल.
हे किती वर्ष ऐकायचं, महामार्ग पूर्ण कधी होणार याची घोषणा आज तागायत अनेक घोषणा झाल्या, पण प्रत्यक्षात ते उतरलं नाही, हे वास्तव आहे. आणि याचं कारण इथलं लोकप्रतिनिधींचं जे शासनाकडे, केंद्र शासनाकडे जो पाठपुरावा पाहिजे तो कमी पडतोय, किंवा तुम्ही मगाशी म्हणालात तसं कोकणातल्या जनतेला केंद्रापासून राज्यापर्यंतचं सरकार हे आतापर्यंत गृहीतच धरतंय, अशी परिस्थिती इथे पाहायला मिळते.
बर, संदीप देशपांडे आहेत आपल्यासोबत. संदीपजी, मनसेनं राज ठाकरेंनी मध्यंतरी खूप आवाज उठवलेला आहे या सगळ्या प्रकरणात आणि विशेषतः मुंबई गोवा महामार्गाबद्दल त्यांनी खूप कडक भूमिका घेतलेली होती. कुठं म्हणजे राजकारणी निबर झालेत म्हणायचं की काय, कोकणवासियांना गृहीत धरलं जातंय म्हणायचं की काय, नेमकं आहे काय?
नम्रता, याच्यात दोन गोष्टी मला असं वाटतं महत्त्वाच्या आहेत. एक तर आपल्याला आठवण असेल तर मागच्या वर्षी याच कोकणाच्या रस्त्यासाठी मनसेनी पदयात्रा काढलेली, आंदोलन केलेली, त्यामध्ये कंत्राटदारांच्या याला मारहाण झालेली, सगळ्या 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 गोष्टी झाल्या.
होय, आता मध्यंतरी सुद्धा मनसेचे काही कार्यकर्ते कोलाडजवळ बसले होते आंदोलन करण्यासाठी, तिथल्या सर्व्हिस रोडसाठी, मला आठवतंय.
म्हणजे कुठलीही गोष्ट एक्झॅक्टली मी तेच सांगतोय नम्रता, की म्हणजे आंदोलनाचा असा कुठलाही प्रकार आम्ही शिल्लक ठेवला नाही या रस्त्यासाठी. सगळ्या प्रकारचे म्हणजे शांततामय आंदोलन झाली, खळखट्याक आंदोलनं झाली, सगळ्या प्रकारची आंदोलनं झाली. पण एवढं करून जे सत्ताधारी आहेत, जे अधिकारी आहेत, ह्यांना जागच येत नाही. म्हणजे आता काय करावं हे खरोखर आम्हालाही समजत नाही ॲज अ राजकीय कार्यकर्ता म्हणून, की काय केलं तर हे लोक हे काम करतील. आपल्याला आठवण असेल तर मागच्या वेळेला बांधकाम मंत्री हे चव्हाण साहेब असं म्हणालेले की एक लेन आम्ही चालू करतो. त्यांचं माझ्याशी वैयक्तिकरित्या बोलणं झालं, ते मला म्हणाले संदीप एक लेन चालू करतो, आता तुम्ही ते कॉन्ट्रॅक्टरला वगैरे मारता मग ते पळून जातात, मग परत काम होत नाही, म्हणून आम्ही ते आंदोलन स्टॉप केलं. आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत, पण तुम्ही एक लेन चालू करा. ते म्हणाले नाही, एक लेन चालू करून डिसेंबरपर्यंत दुसरी लेन चालू होईल, हे त्यांचे शब्द होते जे आम्हाला त्यांनी दिले होते. डिसेंबर झाला, त्याच्यानंतर आमच्या लोकांनी जानेवारीमध्ये पुन्हा एक आंदोलन केलं, एक आठवण करून दिली की बाबा हा रस्ता करायचा आहे, पण ते काम अजूनही झालेलं नाही. आणि आता तर जी पहिली लेन, त्याही वेळेला आम्ही आपल्याला आठवण असेल नम्रता तर दाखवलं होतं की ज्या पद्धतीचं काम फास्ट चालू आहे आमच्या आंदोलनामुळे ते काम निकृष्ट दर्जाचं होतंय. ते आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे काम निकृष्ट दर्जाचं होतंय, हा जो सिमेंट कॉन्क्रीट आहे जो एक लेन तुम्ही करताय तो टिकणार नाहीये.
कारण त्याच्यामध्ये जे सळ्यांचं बांधकाम व्हावं लागतं, त्याच्यावर सिमेंट टाकून त्याला जो क्युरेटिन आपण ज्याला म्हणतो ते व्हावं लागतं.
करेक्ट.
या कुठलीही गोष्ट न करता सरसकट फक्त कॉन्क्रीट टाकलं आणि आता तोही road खराब झालाय. म्हणजे मला कळत नाही ह्याच्यामध्ये नेमकं काय करावं. हतबुद्ध आहोत हे एका शब्दात सांगू शकतो.
मला आठवतंय संदीपजी की महिन्याभरापूर्वी हायकोर्टाने ज्या वेळेला खडसावलेलं होतं सरकारला, प्रतिज्ञापत्र सादर करा म्हणून सांगितलेलं होतं, त्यावेळेला हे लोणेर वगैरे जो भाग आहे रायगडमधला, त्या भागामध्ये खड्डे बुजवण्याचं काम युद्ध पातळीवर हातात घेण्यात आलं आणि प्रत्यक्षात म्हणजे मी तिथल्या रायगडमधल्याच काही वृत्तपत्रांमधल्या बातम्या वाचलेल्या होत्या, प्रत्यक्षात धूळ आणि खडी, जिथे डांबर आणि खडी त्या खड्ड्यांमध्ये पडणं अपेक्षित होतं तिथे माती आणि खडी अशी काहीतरी त्या खड्ड्यांमध्ये पडत होती. दुसरीकडे आत्ता मुख्यमंत्री पाहणी करायला कधी जातात? गणपतीच्या आधी 10 दिवस, आणि मुख्यमंत्री येणार म्हटल्यानंतर पळस्पे फाट्यापासून सगळे खड्डे बुजवायला सुरुवात केलेली आहे. दुसरीकडे हे एवढे सगळे खड्डे आहेत, आम्हाला रस्ते गुळगुळीत हवे आहेत, कॉन्क्रीटचे बनवायचे, पण तात्पुरती मलमपट्टी कशी केली जाते तर इथे पेव्हर ब्लॉक टाकले जातात. म्हणजे राष्ट्रीय महामार्गावर पेव्हर ब्लॉक कुणी आणि कधी बघितली आहेत, कुठे बघितली आहेत, हा प्रश्न म्हणजे कशी उत्तरं मिळणार ह्याची? मनोज खांबेजी मला वाटतं तिथले स्थानिक पत्रकार आहेत, त्यांनी बघितली आहे सगळी परिस्थिती डोळ्याने, ते अजून यामध्ये प्रकाश टाकू शकतील की वास्तव काय आहे. आणि जो गडकरींनी दावा केला होता की इथली स्थानिक अडचण, इथले राजकारणी, कॉन्ट्रॅक्टर हे सगळे आम्हाला काम करून देत नाहीत, नडतात, हा जो शब्द होता, वास्तव काय आहे?
नमस्कार नम्रता मॅडम. पहिलं मी स्पष्ट करू शकतो की या महामार्ग होण्यासाठी, चौपदरीकरण होण्यासाठी ही पत्रकारांनीच आंदोलन केलं.
खरंय.
SM Deshmukh साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिलं आंदोलन केलं आणि नंतर रखडलेल्या महामार्गासाठी आंदोलन करणारे पत्रकारच आहेत पहिल्यापासून.
होय.
ते आज 17 वर्ष झाली, 17 वर्ष आम्ही हे दरवर्षी आंदोलन करतोय. अनेक जण नंतर आंदोलन करण्यासाठी आले, ते आलेच पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे. आमचं पत्रकारांचं कामच नाही आंदोलन करायचं, पण जनता उतरत नाही, राजकीय पक्ष उतरत नाही, सामाजिक संस्था कोण उतरत नाही, म्हणून आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं.
हम्म
आणि 17 वर्ष 2 ते 3 आंदोलन दरवर्षी आम्हाला करावी लागतात.
हम्म
पण इथल्या लोकप्रतिनिधी, कोकणातले लोकप्रतिनिधी हे मी म्हणतो कुचकामी आहेत, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
हम्म
आणि त्यामुळेच हा रस्ता आणि महामार्ग आमचा रखडलेला आहे. कोकणवासियांची अक्षरशः क्रूर चेष्टा चालू आहे.
हम्म पण हे जे म्हटलंय गडकरींचं एक वाक्य मला ते चांगलं आठवतं की इथले स्थानिकांमुळे ही अडचण झालेली आहे, स्थानिकांमुळे आम्ही हा रस्ता पूर्ण करू शकत नाही असे गडकरी म्हणाले होते.
अगदी तुम्हाला सांगतो,
या तथ्य आहे का, हे वास्तव आहे का?
अजिबात नाही, अजिबात याच्यामध्ये तथ्य नाही. स्थानिकांची कुठलीही अडचण नव्हती.
बर.
वन विभागाचं जरी असलं कारण सांगत असले, रेल्वेचं कारण सांगत असलं तरी दोन्हीही सत्ता केंद्र ही एकाच पक्षाच्या माध्यमात आहेत आता. मग त्यांना कसली अडचण होती? हे कारणच पटू शकत नाही. आणि गडकरी साहेबांसारख्या माणसांनी पण क्रूर चेष्टा केली, त्यांनी खरंच चांगलं कामं केली, महामार्गांची रस्त्यांची खरंच चांगली काम केली, पण तेही हातबल होऊन एकदा असे म्हणाले की लिम्का बुक ऑफ याच्यामध्ये यांचं नाव आलं पाहिजे मुंबई गोवा महामार्गाचं. त्याच्यानंतर आता अजित पवार उपमुख्यमंत्री यांनी पण हेच वक्तव्य केलं, बॉम्बे टू गोवा या पिक्चर सारखा एक पिक्चर काढला पाहिजे मुंबई गोवा महामार्गावर. म्हणजे ही कोकणवासियांची क्रूर चेष्टा नाही का होत?
प्रमोद जठारजी,
म्हणजे हे फक्त एवढेच वक्तव्य करण्यासाठीच फक्त हे केलंय, पण त्याच्यावर मार्ग का काढला जात नाही?
आपण विचारूया त्यांना, सत्ताधाऱ्यांचे प्रतिनिधी आपल्यासोबत चर्चेत आलेले आहेत. प्रमोद जठारजी, 17 वर्ष हा highway बांधण्याची घोषणा झाल्यापासून 17 वर्ष होतात, अजून highway बांधलाच जातोय. दरम्यानच्या काळामध्ये सी लिंक उभा राहिला, अटल सेतू उभा राहिला, मेट्रोचे वेगवेगळे प्रोजेक्ट झाले, मथुरा highway झाला, बंगाल, बिहार, नक्षलवादीग्रस्त भाग सगळीकडे रस्ते पसरले, पण आमचा मुंबई गोवा highway झाला नाही. बोट कुणाकडे दाखवायचं? 10 वर्ष तर सत्ता तुमच्या पक्षाची आहे.
बोलू?
बोला
हॅलो
बोला जठारजी, बोला, तुमचा आवाज येतोय.
हॅलो, आवाज येतो का?
हो बोला
ओके. आता ह्या एकूण रस्त्याच्या एकूण लांबीचं आहे ना, थोडं थोडं सविस्तर बोलतो, ऐकून घ्यावं अपेक्षा.
बोला.
रस्त्याच्या लांबीची एकूण 3 भागामध्ये विभागणी करा.
हम्म
100 किलोमीटर हा सिंधुदुर्गामध्ये येतो, बांद्यापासून खारेपटणपर्यंत.
हम्म हम्म
जवळजवळ 160 ते 70 किलोमीटर हा सिंधुदुर्गपासून रत्नागिरी म्हणजे खेडपर्यंत येतो आणि खेडपासून साधारणतः पनवेलपर्यंत थोडा 170 ते 180 किलोमीटर, साधारणतः 450 किलोमीटरचा हा एकूण रस्ता आहे.
हम्म हम्म बर.
आता ही रस्त्याची भागणीमध्ये जो सिंधुदुर्गातला 100 किलोमीटर रस्ता आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त लांजा राजापूरपर्यंत रस्ता म्हणजे साधारणतः 150 किलोमीटरचा 450 मधला पूर्ण रस्ता पूर्ण झालेला आहे.
हम्म हम्म बर.
म्हणजे तो दोन्ही लेनचे पूर्ण काम पूर्ण झालेलं आहे.
हम्म
आपण कधी जाऊ शकता ते मला वाटते 1-1.5 वर्षापूर्वीच पूर्ण झालेलं आहे.
हम्म
आता क्रमांक 2 जो रत्नागिरी आणि रायगडमधला आहे, तो रत्नागिरीमधला पण जवळजवळ रस्ता आता एक 70 ते 80% पूर्ण होत आलेला आहे.
हम्म बर.
आणि खेड पनवेलमधला रस्ता हा आपण जे म्हटलं काही ब्रिजेस आहेत त्या ब्रिजेसच्या आजूबाजूची कनेक्टिव्हिटी राहिली. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही 100% रस्त्यामधला माझ्या माहितीप्रमाणे जर मी चुकत नसेल तर जवळजवळ 75% रस्ता पूर्ण आहे आणि 25% रस्ता हा काही ठिकाणी दोन्ही साईडचा बाकी आहे, काही ठिकाणी सिंगल लेनचा बाकी आहे आणि काही पुलांची कामं बाकी आहेत अशा प्रकारचे.
हम्म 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 हम्म
आता या सगळ्या 17 वर्षाचा जो कालावधी म्हणतात त्याचं पुन्हा 3 भागामध्ये विभाजन करा.
हम्म हम्म
2007 साली चालू झाला असं आपल्या सगळ्या महोदयांचं म्हणणं आहे. 7 पासून आज 24 पर्यंत 17 वर्ष. आता 2007 पासून 2014 पर्यंत म्हणजे जवळजवळ 7-8 वर्ष हे केंद्रात पण सरकार याचं होतं, काँग्रेसचं होतं, राज्यात पण होतं.
हम्म.
9 ते 14 मी स्वतः आमदार होतो कणकवलीमध्ये, तेव्हा केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि जे पत्रकारांचं आंदोलन झालं वगैरे जे म्हणतात ते त्या काळातलं आहे.
हम्म.
आणि त्यावेळेला भुजबळ साहेब पण तेव्हा PWD minister होते, मी स्वतः आमदार होतो आणि आम्ही अनेक वेळेला मुंबई गोव्याच्यासाठी पैसे मागितले पण पैसे मिळत नव्हते आणि केंद्राकडे पैसे नाही म्हणून तत्कालीन काँग्रेस सरकार सांगत होतं.
हम्म. बर.
आता जेव्हा 14ला गडकरी साहेब आणि आमचं सगळं सरकार आलं त्यावेळेला आम्ही 2014ला खरं म्हणजे या कामाला सुरुवात झाली आणि साधारणतः मला वाटते 14 पुलं जे ॲक्विजिशन न करता जे पाण्यातला भाग आहे जो गव्हर्नमेंटचाच असतो अशी 14 पुलं निवडली गेली आणि त्या कामाची सुरुवात करावी, म्हणजे ॲक्विजिशन हळूहळू हळूहळू सुरुवात राहील.
हम्म. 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 हम्म.
आता हे ॲक्विजिशन करता करता, कारण हा एक्झिस्टिंग highway होता, हा समृद्धी highway सारखा नव्हता की जो नवीन रस्ता आहे त्याचं ॲक्विजिशन करावं आणि काही तिथे कुठल्याही प्रकारची घरं नाहीत, मनुष्यवस्ती नाही, असं काही नव्हतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा सगळा इन्कम्बर्ड भाग होता, सगळी लोक आजूबाजूला वस्त्या वाढलेल्या होत्या.
हम्म.
आता अशा भागामध्ये हे सगळं उभं करायचं तर त्याच्यासाठी ॲक्विजिशन आलं. त्या ॲक्विजिशनसाठी पूर्वी असलेले नियम त्या ठिकाणी डावलून गडकरी साहेबांनी केंद्रातना जे नॅशनल highway च्या माध्यमातून मदत करून जवळजवळ 5% 5 पट, 5% नाही 5 पट त्या ठिकाणी निधी देण्याचं कबूल केलं, म्हणून ॲक्विजिशनला जोरात सुरुवात झाली.
हम्म. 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 बर.
समजून घ्या. आता ह्या ठिकाणच्या असलेल्या बाजारपेठा आहेत, अरे या सगळ्याचा प्रत्यक्षदर्शी मी आहे. उशीर झाला, चुका झाल्या, या सगळ्या मला मान्य आहेत, पण हे कार्य किती कठीण होतं ते अडचणीचं सांगतो.
हम्म.
ह्या ज्या बाजारपेठा आहेत त्या बाजार उठत नव्हते. बाजारपेठामधनं जेव्हा ब्रिजेस जायचं, जसं कणकवलीचं बाजारपेठेतलं ब्रिज बॉक्सवेल होतं, 30 कोटीचा बजेट होता, त्या ठिकाणी फ्लायओव्हर पाहिजे म्हणून लोकांनी आंदोलन केलं, बजेट 100 कोटीने वाढला, गडकरी साहेबांनी मंजुरी दिली. संगमेश्वरची बाजारपेठ 60 मीटरचं ॲक्विजिशन होतं, लोक तयार नव्हती, त्यात मग आम्ही जाऊन ते 40 मीटरचं करून घेतलं, लोक तयार झाली. आता ते 40 मीटरच्या ॲक्विजिशनमध्ये लोक रिहॅबिलिटेशन न होता, म्हणजे लोक विस्थापित न होता आता त्या ठिकाणी काम सुरू झालं. जसं लोटे परशुरामचं काम, त्या ठिकाणी देवस्थानची जमीन, त्याच्यावरती कुळं, त्याच्यावरती अनधिकृत बांधकाम आणि तो सगळा घाट रस्ता. ऐन कोविडमध्ये आम्ही सगळ्या ह्या बैठका घेत होतो. अशा अनेक ठिकाणचं लँड ॲक्विजिशनचं काम आम्ही करत होतो, परंतु लोकांचीच वस्ती तिथे असल्यामुळे आणि मगाशी जे काही म्हटलेत आपण, जे काही राजकीय आणि अडचणी असतील या सगळ्या होता होता आणि प्रामुख्याने जे सातबारा कोकणातले आहेत त्या सातबारावरती अनेक मंडळी असल्यामुळे जर एकाने भावाने परमिशन दिली तर त्याचे हिस्से बहिणींना पण मिळाले पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग बहिणी 4-5 आहेत, त्यांना पैसे दिले गेले नाहीत, मग त्या कोर्टात गेल्या आणि अनेक ठिकाणच्या जागा ज्या पैसे आहेत ते कोर्टात माननीय न्यायालयाकडे जमा झाले आणि हळूहळू पोलिसांनी जबरदस्तीने अशा ठिकाणचं पोझिशन घ्यायला सुरुवात केली आणि ते केलं.
हम्म. हम्म.
आम्हाला जो कालावधी मिळाला तो 14 ते 24 आजपर्यंत, त्यातला जवळजवळ 3 वर्षाचा कालावधी हा कोविडमध्ये गेला.
बर.
कारण कोविडमध्ये त्यावेळी माणसंच येत नव्हती, जी होती त्यांना अनेक मंडळीने पाठवून दिलं होतं परत परप्रांतामध्ये, त्यामुळे हा कालावधी केला.
हम्म. हम्म.
आता त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा ॲक्विजिशनचे नवीन ॲक्विजिशनचा कायदा आला या उबाठा सरकारमध्ये आणि त्याच्यावरनं 5 पटीतलं पुन्हा 2 पट झालं. जे कंत्राटदारांना लँड ॲक्विजिशनचं काम सरकारचं होतं आणि कंत्राटदारांचं काम बांधकामाचं होतं. आता त्याला डिले झाल्यामुळे त्यांचे जी काही हे होतं, ज्यांनी काही टेंडर ज्या ताकदीने घेतलं होतं त्याच्यामध्ये बदल झाल्यामुळे ते काम करेनासे झाले आणि लँड ॲक्विजिशनला झाल्या म्हणून ती मंडळी कोर्टात गेली की तुम्ही लँड ॲक्विजिशन हा आमचा विषय नाही, आम्हाला पैसे वाढवून द्यावेत.
हम्म
अशा प्रकारची या भानगडीमध्ये हळूहळू हळूहळू हा बॅकलॉग क्रिएट होत गेला.
हम्म
त्यामुळे तरीसुद्धा जेव्हा 14 ते 24 मध्ये केंद्र आणि राज्य सरकार मधला 2.5-3 वर्षाचं उबाठाचं सरकार हे सोडलं, आता इथले स्थानिक मंडळी म्हणजे मी प्रामुख्याने सांगतो, साधारणतः सिंधुदुर्ग रत्नागिरीमधले खासदार असतील, आणखीन जे अनेक मंडळी असतील, ह्या लोकांनी थोडा पुढाकार घेऊन ते केलं असतं तर कदाचित हा आणखीन 2-4 वर्षापूर्वी झाला असता.
हम्म हम्म
पण मला सांगायला तुम्हाला खरोखर आनंद वाटेल की जेव्हापासून रवी चव्हाण हे आमचे मंत्री महोदयांनी ताबा घेतला 2-2.5 वर्षापासून, त्या सातत्याने या माणसाने याच्यावरच्या ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी होत्या, ज्याला कोर्टात जायचं होतं, काही ब्लॅकलिस्टेड करायचं होतं, कोणाची कंत्राट बदलून द्यायची होती, आणि वॉर फुटिंगवरती काम चालू केलं रात्रंदिवस, आणि आज आपण त्या स्टेजपर्यंत पोहोचलोय.
बर. हम्म हम्म हम्म
मला विश्वास आहे एक साधारणतः 1-1.5 वर्षामध्ये, आणि 24 डिसेंबर म्हटलंय, पण माझं म्हणणं आणखीन वर्षभरामध्ये हे काम पूर्ण होईल, ताकदीने होईल.
हम्म
या सगळ्या समस्यांचा विचार करावा.
तुम्ही ना जठारजी हे डिटेल सगळा हा रोडमॅप सांगितलाय अख्खा.
म्हणताना आपल्याला सोपं आहे की 17 वर्षाचं काम, पण ताई 17 वर्षाचं जरी काम असलं तरी ह्याचं एकूण विश्लेषण असं आहे.
अगदी ठीक आहे, तुमची बाजू तुम्ही अख्खा रोडमॅप सांगितलाय, काय अडचणी होत्या, ॲक्विजिशन, बदललेले नियम वगैरे हे सगळं समजू शकतो. मी रस्त्यातल्या अशा काही पॅचेसबद्दल बोलते. आता पळसपे पासून कोलाडपर्यंतचा जो पॅच आहे त्याच्याबद्दल आपण बोलतोय.
लोणेरेपर्यंत.
म्हणजे माझ्या आठवणीत मागचे 3 ते 4 वर्ष तो रस्ता तेवढ्याच रुंदीचा आहे, तो रस्ता त्याच क्वालिटीचा आहे. मला त्या रस्त्यातनं जाताना खड्डा मिळाला नाही असं गेले 4-5 वर्षात आठवतच नाहीये. असं का होतंय? म्हणजे कामं, रस्ते मिळाले, रस्त्याच्या जागा ताब्यात घेतलेल्या आहेत, रस्ते बांधायला सुरुवात झालेली आहे. नव्या बांधलेल्या रस्त्यावर, नव्या राष्ट्रीय महामार्गावरती पेव्हर ब्लॉक दिसतात अर्धा अर्धा किलोमीटर पर्यंत. ह्याला कसलं बांधकाम म्हणायचं? हे काय आहे?
नाही, पेवरचं बांधकाम जे केलेलं आहे ना, की पेवर्स लावलेले आहेत, हे काय म्हणतात त्या काय म्हणतो त्याला,
तात्पुरतं काम चलाऊ काम केलेलं आहे.
केलेली डागडुजी आहे, म्हणजे मराठीत त्याला चांगला शब्द आहे का ते आता पावसापुरतं किंवा त्याला पुढचं दुरुस्तीचं काम कंत्राट किंवा त्याचे काही हे असेल त्याच्यासाठी केलेली असेल, परंतु हे जे काम इकडून जे सुरू झालं रायगडपासून पनवेलपासून, हे 2007 पासून चालू झालं होतं.
बर बर ठीक आहे. बर बर बर
आता त्याच्यामधले असलेले कंत्राट ह्याच्यात खूप क्लिष्ट आहे. माझं तर म्हणणं एकदा कधीतरी ह्या विषयावरती आणखीन परिपूर्ण कधीतरी एखादी प्रेस घ्यावी लागेल किंवा ह्याच्या सगळ्यांच्या गोष्टी कराव्या लागतील.
ठीक आहे. नाही, तुम्ही जनतेसमोर येऊन खरं तर हे मुद्दे मांडले पाहिजेत.
परंतु माननीय न्यायालयात गेलेल्या जे कंत्राटदार होते त्यांनी हे
जर असे प्रश्न आहेत तर जनतेसमोर हे मांडले पाहिजेत, हे प्रश्न आहेत तर, कारण दरवर्षी सरकारकडे तुमच्या बोट दाखवलं जातं.
येस येस
संदीपजी, थोडक्यात, अगदी शेवटची काही मिनिटं आहेत माझ्याकडे, अगदी थोडक्यात, हे पटतंय तुम्हाला हे सगळं सत्ताधाऱ्यांनी दिलेली ही कारणं आणि एवढी त्यातली क्लिष्टता? हे कधी तुमच्यापर्यंत संवाद साधता आला ज्यावेळेला तुम्ही हे प्रश्न उपस्थित केले?
मुळात असं आहे,
कधी ही बाजू तुम्हाला समजावून सांगितली गेली?
नाही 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 नाही, मी त्यात थोडे जठार साहेबांच्या ह्याच्यामध्ये मी दुरुस्ती करतो. सुरुवातीला जे काम दिलेलं ते महावीर इन्फ्रास्ट्रक्चरला काम दिलेलं. जठार साहेब, मी कुठे चुकत असेल तर प्लीज मला करेक्ट करा.
नाही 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 करा करा, काय प्रॉब्लेम, you continue.
मुंबईचे काही कॉन्ट्रॅक्टर्स होते, त्या कॉन्ट्रॅक्टर्सना हे काम दिलं गेलेलं. त्याच्यानंतर ते काम काढून घेऊन, त्यांच्याकडनं ते काम काढून घेऊन तिथले जे लोकल जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना काम देण्यात आलं. त्यांना काम देण्यात आल्यामुळे जो मुंबईचे जे कॉन्ट्रॅक्टर जे काम करत, मला वाटतं महावीर का असं काहीतरी नाव होतं त्या कॉन्ट्रॅक्टरचं, तो कॉन्ट्रॅक्टर पुन्हा कोर्टामध्ये गेला. ह्याच्यामध्ये नम्रता त्यांनी ती सांगितली ती स्टोरी खरी आहे, पण त्या स्टोरीमधली एक गोष्ट मिसिंग लिंक आहे त्याची.
हम्म
ती मिसिंग लिंक अशी आहे की जे कॉन्ट्रॅक्टरनी टेंडर जिंकलेलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टरना ही जबरदस्ती करण्यात आली की बाबा जे लोकल आमचे आहेत लोक, जे स्थानिक राजकारणाशी निगडीत असणारे लोकल लोक आहेत, ह्यांना हे काम मिळालं पाहिजे त्यांच्याकडचं.
हम्म हम्म हम्म
आणि मला असं वाटतं रायगडचे मला त्यांचे नावं एक्झॅक्ट माहीत नाही आहेत, पण रायगडचे जर कोणी पत्रकार असेल तर निश्चितपणे सांगू शकतील की कोलाडच्या जवळ जे काम चालू होतं ते कोणाला मिळालं, आधी कोणाकडे होतं, ते त्याला कसं मिळालं, आधीच्या माणसाचं काम कसं रद्द झालं, या सगळ्या सुरस कथा आहेत त्या जाणीवपूर्वक आपल्यापासून लपवल्या जातात आणि या सुरस कथांमुळे काम रखडलं गेलंय.
हम्म बर
काम रखडलं गेलं कॉन्ट्रॅक्टर बदलीमुळे, पण हे काम बदली का करण्यात आलं, का त्या स्थानिक जे कॉन्ट्रॅक्टर बदलले गेले, त्याच्या मागे काय आर्थिक देवाणघेवाण झाली, या सगळ्या गोष्टी पण आल्या पाहिजेत ना त्याच्याबरोबर.
हम्म बर बर हा शोधाचा मुद्दा आहे. खांबेजी, लास्ट कॉमेंट, अगदी शेवटची 30 सेकंद आहेत.
आणि त्याच्यामुळे काही कशी वाट व्हायला लागली.
आपण तुमच्या प्रश्नाचे उत्तर त्यांना माहिती आहेत का? त्यांनी काही सखोल काही स्टिंग ऑपरेशन वगैरे केले का त्याचं ऐकूया. खांबेजी, आता संदीप देशपांडेंनी सांगितली ती फॅक्ट आहे.
जठार साहेबांनी जे स्पष्टीकरण दिलं, जे स्टोरी सांगितली त्याच्याशी मी सहमत होणार नाही. कारण भूसंपादन हे आम्ही जवळून पाहिलेलं आहे मॅडम. भूसंपादनामध्ये एवढ्या काय मोठ्या अडचणी आल्याच नाहीत.
बर,
आता तुम्हाला सांगतो, आमच्याकडचा जो कॉन्ट्रॅक्टर होता, म्हणजे महाडला मी राहतो म्हणून आमच्याकडचं म्हणतोय, महाड ते कशेडीपर्यंत म्हणजे वीर रेल्वे स्टेशन कशेडीपर्यंत अतिशय चांगला रस्ता झाला.
हो,
इथं काय भूसंपादन होतं का, होत नव्हतं का? होतं ना, पण हा पूर्ण झालेला आहे हा पट्टा. पण हा जो लोणेरे ते पळस्पे जसा तुम्ही सांगितलात तो की पहिल्यांदा जी सुरुवात झाली 2007ला, त्यावेळेला सुप्रीम एक कॉन्ट्रॅक्टर होता आणि त्यांनी तो पहिल्यांदा इतकं चुकलं शासनाचं की पहिल्यांदा तो डांबरीकरणच होता आणि तो डांबरीकरण पुन्हा हे झाला, खड्डे पडले.
हो.
त्याच्यानंतर आता इकडचा सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर तो पुन्हा कॉन्क्रिटीकरण करण्यात आलाय. अशा अनेक गोष्टी यांच्या चुकीच्या झाल्या. आता परवाचंच उदाहरण तुम्हाला सांगतो, वडपाले इथं जो
बर.
लोटे.
उड्डाणपूल अर्धवट स्थितीत आहे त्याच्या कडेनी जो सर्व्हिस road काढलेला आहे, प्रचंड खड्डे, म्हणजे आपले कोकणवासीय ज्या वेळेला वाहनं घेऊन जातात अक्षरशः रडवेळे होतात, अक्षरशः रडायची पाळी येते त्यांच्यावर.
होय.
त्या ठिकाणी मुख्यमंत्री आल्यानंतर आपल्या अधिकाऱ्यांनी, कॉन्ट्रॅक्टरनी तर सोडाच, पण त्यांच्यासोबत लोकप्रतिनिधी त्यांचे होते, त्यांनी तरी त्या खड्ड्यातून त्यांना न्यायला पाहिजे होते.
हो.
खड्डे पाहण्यासाठी आले होते ना मुख्यमंत्री, पण त्यांना त्या अर्धवट असलेल्या पुलावर कशी तरी डागडुजी करून वरून घेऊन.
हो. खरंय. हो. नाही, अगदी अगदी हे सगळेच मुद्दे आहेत. म्हणजे ना मला असं कधी कधी वाटतं की आमच्याकडे गडचिरोलीमधली दृश्य येतात की इथे रस्त्यामध्ये खड्डे असल्यामुळे एखाद्या स्त्रीची रस्त्यामध्येच प्रसूती झाली किंवा त्या स्त्रीला नेता आलं नाही वगैरे. हीच अवस्था, इतकीच खड्ड्यांची बिकट अवस्था ही मुंबई गोवा highway ची झालेली आहे. आपण कोकणचा कॅलिफोर्निया करायची बाता मारतो आणि कॅलिफोर्नियाकडे जाणारा रस्ता जर अशा खड्ड्यातून जाणार असेल तर आम्ही कोकणची लोक कसे म्हणणार येवा कोकण आपला असा, काय खड्ड्यात जायला यायचंय कोकणामध्ये? राजकारण्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच द्यायला हवंय. निवडणुका तोंडावरती आहेत, कोकणचा माणूस सोडणार नाही, एवढं साधेपणाने सोडत नसतो कोकणचा माणूस. चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा चर्चेचा धुरळा इथेच थांबलाय. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयाचं. पाहत रहा pudhari news.